श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 10 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस कसा असेल? ग्रहांची अनुकूलता काय फळ देईल? तुमच्या जीवनात आर्थिक सुख लाभेल का? कोणत्या क्षेत्रात यश मिळेल? कोणाला कौटुंबिक सुख मिळेल? यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, क्षुल्लक कारणामुळे येणारा राग कमी करावा. पत्नीच्या आरोग्याची काळजी घ्यावी. सहकुटुंब प्रवास टाळावा. जनसमुदायाच्या विरोधात अडकू नका. स्वतःच मानसिक चिंतेला कारणीभूत होऊ शकता. उधार उसनवारीचे व्यवहार टाळा. आवडते खाद्यपदार्थ खाण्याची हौस पूर्ण कराल. वृषभ, भागीदारीत तुमच्या विचाराला प्राधान्य मिळेल. इच्छाशक्तीने गोष्टी तडीस न्याल. इतरांना आपले मत मान्य करायला लावाल. अति अट्टाहास करू नका. हितशत्रूंपासून सावध राहा. अडथळ्यातून मार्ग काढता येईल. व्यावहारिक दृष्टिकोन ठेवावा लागेल. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावेत. मिथुन, कामाचा विस्तार वाढवता येईल. वस्तूंची उपयुक्तता लक्षात घेऊन खर्च करावा. डोकेदुखीचा त्रास जाणवू शकतो. मनाची द्विधावस्था टाळावी. वरिष्ठांची कौतुकाची थाप पाठीवर पडेल. मुलांवरील खर्च वाढू शकतो. कामाचा विस्तार वाढवता येईल. नातेवाईक गोळा होतील. जोडीदाराच्या इच्छेविरुद्ध जाऊ नका. कर्क, भावंडांशी नाते सुधारेल. आवडते पदार्थ खायला मिळतील. मुलांशी गप्पागोष्टी करण्यात रमून जाल. पुढील काळासाठी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवा. कामे अधिक जोमात पार पाडाल. जोडीदाराचे प्रेमळ सौख्य लाभेल. नवीन ठिकाणी गुंतवणुकीला वाव आहे. जवळचा प्रवास घडू शकतो. जुन्या गोष्टी उकरून काढत बसू नका. सिंह, तुमच्याविषयीचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करावा. अविचाराने निर्णय घेऊ नका. सकारात्मक विचार करणे फायदेशीर राहील. मनशांती जपावी लागेल. महत्त्वाची कागदपत्रे पुढे सरकतील. घरातील वातावरण प्रसन्न राहील. नातेवाईकांशी सलोखा वाढेल. व्यापारातून चांगला नफा संभवतो. कन्या, पत्नीची व्यवहार कुशलता दिसून येईल. कामात वडीलधाऱ्यांचे सहकार्य लाभेल. उत्तम वाहन सौख्य लाभेल. कौटुंबिक वातावरण शांत ठेवावे. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. रेस जुगार यातून धनलाभ संभवतो. अतिविचाराने ताण येईल. जोडीदाराचा तुमच्यावर प्रभाव राहील.
जमिनीचे व्यवहार सध्या टाळावे लागतील. तूळ. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. आव्हानांचा सामना करावा लागेल. जिभेवर ताबा ठेवावा. मुलांची चिंता सतावेल. दिवस आनंदात जाईल. अधिकारी वर्गाचे सहकार्य मिळेल. नवे निर्णय घ्यायला सवड मिळेल. मनोरंजन क्षेत्रातील लोकांना उत्तम दिवस. व्यायामात खंड पडू देऊ नका. वृश्चिक. रखडलेली कामे हळूहळू पुढे सरकतील. ज्येष्ठांचा सल्ला लाभदायक ठरेल. तुमची प्रतिमा उंचावेल. आपली जबाबदारी ओळखून काम कराल. विजय तुमचाच होईल. उत्साहात दिवस जाईल. वादाच्या प्रसंगांपासून दूर राहावे. नोकरी व्यवसायात नवीन काम मिळेल. अनुभवांचा उपयोग करून घ्यावा. धनु. मानसिक ताण घेऊ नका. ज्येष्ठ बंधूंची मदत मिळेल. बोलताना इतरांचे मन दुखवू नका. कामाच्या ठिकाणी सकारात्मक बदल घडतील. फार काळजी करत बसू नका. व्यावसायिक क्षेत्रात अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्यावा. वादविवादात आपली सरशी होईल. प्रकृतीची काळजी घ्यावी. मकर. सरकारी कामे पुढे सरकतील. स्वतःवर कायम विश्वास ठेवावा. अतिभावनाशील होऊ नका. तडजोडीला पर्याय नाही. कौटुंबिक कामात मन रमवा. मुलांच्या मताला प्राधान्य द्यावे. समोरील गोष्टीचा स्वीकार करावा. दिवसाची सुरुवात संपर्क साधण्यात होईल. अनावश्यक खर्च टाळावे लागतील. जुनी देणी फेडता येतील. घरात शांतता राहील. कुंभ. जबाबदारी उत्तमरित्या पेलाल. गरजूंना मदत केल्याचे समाधान मिळेल. अतिघाईत निर्णय घेऊ नका. कौटुंबिक समस्या जाणवू शकतात. वाढीव जबाबदारी अंगावर घ्याल. कामाच्या ठिकाणी सतर्कता बाळगा. अनावश्यक गोष्टीत वेळ वाया घालवू नका. परिस्थितीतून शांततेने मार्ग काढावेत. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. मीन. प्रेमातील व्यक्तींना नातेसंबंध दृढ करणारा दिवस. जवळचा प्रवास सुखकर होईल. नोकरदार वर्गाला दिलासादायक दिवस. मनावर ताबा ठेवा. मन काहीसे विचलित होईल. जटिल समस्येवर तोडगा निघू शकेल. आज थोडी अधिक मेहनत घ्यावी लागेल. आर्थिक ताण कमी होईल. प्रिय व्यक्तीशी नातेसंबंध सुधारतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.